मंत्रिमंडळातील पत्ते पिसण्यामुळं तो डाग धुतला जाणार नाही. मी खात्रीने सांगतो, मंत्र्यांना जावं लागेल. मला असं वाटतंय की सरकार प्रयत्न करत आहे मंत्र्यांना वाचवण्याचा, हा प्रयत्न ते करत राहतील आणि आम्ही सगळे मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी आग्रही राहू. आम्ही सगळे कितीही रंगसफेदी करण्याचा प्रयत्न केला तरीही सरकार जे कलंकित झालेलं आहे, महाराष्ट्राला जो डाग लागलेला आहे तो अशा प्रकारच्या मंत्रिमंडळातील पत्ते पिसण्यामुळं तो डाग धुतला जाणार नाही. मी खात्रीनं सांगतो, मंत्र्यांना जावं लागेल. मी खात्रीनं सांगतो, मंत्र्यांना जावं लागेल. वसईच्या आयुक्तांवर पडलेली जी धाड आहे, एक हजार कोटीचं प्रकरण आहे, त्यात सुद्धा एका मंत्र्याला जावं लागेल. नवीन क्रीडा मंत्री आहेत, त्यांना योग्य खातं मिळाले. आता खरं म्हणजे योग्य व्यक्तीला योग्य खातं आता मिळालेलं आहे, खरं का, खेळण्याचं. ते आहेत, बार काउन्सिलचे अध्यक्ष आहेत, ह्यांना जावं लागणार आहे. हे व्यवस्था तात्पुरती टेम्पररी जरी सुरू असली, प्रत्येक आरोपी शेवटपर्यंत बचावाचा प्रयत्न करतो. मला माहिती आहे, मी दिल्लीतूनच आलो आहे. devendra fadnavis अमित शहांच्या भेटीत काय झालं, डेप्युटी सी एम होते, ते त्यांच्या पक्षप्रमुखांना भेटले तिकडे. त्या बैठकीत साधारण काय चर्चा झाली त्याविषयी आमच्याकडे माहिती येत असते. त्याच्यामुळे तुम्ही वेट अँड वॉच काही काळ.
नाही, पण राऊत साहेब, तुम्हाला आताची कारवाई ही थातूर मातूर वाटते का?
नक्कीच ही थातुरमातूर कारवाई आहे.
कारण
थातुरमातूर कारवाईपेक्षाही हे जे आरोपी मंत्री आहेत आणि त्यांचे जे आका आहेत, बॉस, ते आपापल्या माणसांना वाचवण्यासाठी काही प्रयत्न करतायत. अशा पद्धतीनं खातं बदललं, आणखीन काही केलं, आणखीन काय केलं, त्याच्यामुळे आमच्यावरती किंवा विरोधी पक्षावरती किंवा जनतेच्या मनावरती काही परिणाम होणार नाही. किंवा ज्या सामाजिक कार्यकर्ते या संदर्भात संघर्ष करतात या भ्रष्ट मंत्र्यांविरुद्ध, त्यांचे संघर्ष सुरू राहील. devendra fadnavis यांनाही ओझं झालेलं आहे सगळं, मुख्यमंत्र्यांना सुद्धा हे ओझं फेकायचंच आहे उचलून. मी सांगतो,
नाही, पण राऊत साहेब, थातूर मातूर.
अमित शहांच्या भेटीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ह्या अशा लोकांबरोबर मला काम करणं अवघड झालं आहे, त्यांच्याबाबत निर्णय घ्यावा लागेल, सरकारची आणि राज्याची बदनामी होत आहे. हे श्री devendra fadnavis राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री यांनी या दोन पक्षाचे जे प्रमुख आहेत तिथे बसलेले अमित शहा, त्यांना भेटून सांगितलेलं आहे चार दिवसापूर्वी.